नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेची माळ, जी की आपल्या गुढीपाडव्यामध्ये म्हणजेच या नवीन वर्षामध्ये या माळेसाठी साखरेच्या माळेला खूप जास्त महत्त्व आहे. ती साखरेची माळ घरच्या घरी कमी वेळामध्ये अगदी खुसखुशीत माळ कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ना पाकाचं टेन्शन, ना साचा किंवा कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता अगदी झटपट ही माळ आपण बनवतोय. आणि गुढीपाडवा अगदी गुढीपाडव्यामध्ये जास्त महत्त्वाचं स्थान दिलं जातं या माळेला. त्यासोबतच तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्याला चण्याची डाळ आणि कडुलिंबाची पालंसुद्धा या दिवशी खाल्ली जातात. गुढीपाडवा म्हटलं की अगदी नवीन वर्षाचा पहिला सण, चैत्र शुक्ल प्रतिपदेला या गुढीपाडव्याचा आपण सण साजरा करतो, हा गुढीपाडवा साजरा करतो. आणि या गुढीपाडव्यामध्येच बघा गुढी उभारली जाते. अगदी चांगल्या कामांची म्हणजेच नवीन शुभ कामांची सुरुवात केली जाते. खूप जास्त महत्त्व आहे गुढीपाडव्याला, नवीन वर्षाचा पहिला सण. त्याचबरोबर बघा झाडांना सुद्धा पालवी फुटते आणि जी काही जुनी पानं असतील तर ती गळून जातात.
त्याच
त्याचबरोबर आपण या काठीसोबत गुढीसोबत बघा उन्हाचा दाह वाढलेला कमी करण्यासाठी सुद्धा इथे आपण कडुलिंबाचा डहाळा बांधतो. आणि तुम्हाला माहीत असेल बघा ही कथा आहे की राम जेव्हा वनवासाला गेले आणि वनवास संपवून परत आले, रावणाचा वध करून जेव्हा ते परत अयोध्येला परतले तेव्हा सगळ्यांनी गुढी उभारली होती आणि गुढी उभारून हा गुढीचा सण साजरा केला होता. त्यामुळे गुढीपाडव्याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे रामाने रावणाबरोबर वध करून आपला विजय मिळवला होता. तर त्यासाठी गुढीमध्ये साखरेच्या माळेला सुद्धा तितकंच जास्त महत्त्व आहे. हीच माळ आपण घरी बनवतोय अगदी कमी वेळामध्ये आणि दोन रंगाच्या माळा इथे बनवतोय. सोपी रेसिपी आहे, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करून बेल घंटीसुद्धा दाबा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा आपल्याकडे आप्पे पात्र असेल तर आप्पे पात्र घ्यायचं किंवा अगदी तुम्ही सांगते मी तुम्हाला आप्पे पात्रामध्ये आज आपण इथे बनवणार आहोत. तर ही साखरेची माळ बनवण्यासाठी इथे आप्पे पात्र घेतलंय, सोबतच दोरा घेतलेला आहे. आता इथे आपण काय करायचं, आप्पे पात्रामध्ये या जितपत हे वाट्या आहेत तितपत मोजून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला कितपत, अ, बत्ताशे बनवायचे आहेत त्या माळेमध्ये तितपत मोजून घ्यायचे. आणि आपल्याला हे जो दोरा आहे तर तो दोरा की नाही डबल करून घ्यायचा आहे आणि तो डबल केलेला दोरा अगदी आपल्याला या वाट्यांमध्ये घालून बघायचा आहे. आप्पे पात्रातल्या पूर्ण तळाशी आपल्याला त्या ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला अंदाज येतो प्रत्येक वाटीमध्ये दोरा तळाशी गेला पाहिजे. डबल दोरा करून तो भिजवून घ्यायचा आहे. इथे दोन दोरे मी घेतलेत, भिजवून घेतलेत. आप्पे पात्रामध्ये एक एक थेंब मी तूप टाकलेलं आहे. आता एकच थेंब टाकायचा आहे, जेवढं तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओ तेवढंच. आणि नंतर सगळ्या वाट्यांना मी तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला जो आपण त्याच्यामध्ये बनवणार आहोत तर कुठेही खाली तळाला चिकटलं जात नाही, तितपत ते खुसखुशीत होतं. आता पाक बनवण्यासाठी इथे मी टोप ठेवला. टोपामध्ये बघा एक वाटी साखर घातली आहे आणि एक वाटी साखर घालून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातले पाव वाटी. पाव वाटी पाणी घालून पूर्ण पा साखर सगळी विरघळेपर्यंत आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. गोळी पाक जसा आपण बुंदीचे लाडू वगैरे बनवण्यासाठी गोळी पाक बनवतो त्या पद्धतीचा पाक बनवायचा आहे. तर मी पाक कसा चेक करायचा ते दाखवते. त्या अगोदर बघा इथे साखर विरघळल्यानंतर या पाण्यामध्ये बघू शकता तुम्ही किती मळी वरती आलेली आहे. तर ती मळी पूर्णपणे सेपरेट होण्यासाठी एक चमचा इथे दूध वापरायचं, म्हणजे मळी पूर्णपणे वेगळी होते. आता बघा थोडासा पाक घेऊन चेक करायचा आपल्याला इथे ताटावरती घ्यायचा असा पसरट ताटावरती, म्हणजे चेक करता येतो. आता ताट जरासं हलवलं, बघू शकता प्लेट हरव हलवल्यावरती पूर्ण खाली लगेच ओघळ गेला. तर ओघळ गेला म्हणजे अजून पाक आपला बरोबर तयार झालेला नाही. आणि इथे आता बघा जो दुसरावाला मी ठिपका दिला, एक दोन ते तीन मिनिटानंतर परत पाक थोडासा शिजवून घेतलाय. आणि बघा ठिपका दिला तर तो ठिपका कुठेही ओघळत नाहीये, म्हणजे सरकत नाहीये पुढे, तिथेच तो ठिपका बसलेला आहे. म्हणजे अगदी पाक परफेक्ट तयार झाला. अशा वेळी काय करायचं, पटकन आपल्याला तूप घालायचं आहे एक चमचा. तुपाने काय होतं, आता तुम्ही अर्धा चमचा घातला तरीही चालेल. आणि तुपाने ना खूप छान हे बत्ताशे अगदी या माळेतले ना खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळणारे होतात. इथे आपण इनो सोडा काहीही न वापरता अगदी नाही म्हणजे एकदम ओरिजिनल पद्धतीने मस्त असं आपण इथे साखरेची माळ बनवतोय. तर त्यासाठी बघा पटकन हा जो दोरा आहे तो पिळून घ्यायचा पाण्यामधून काढून आणि नंतर या वाट्यांमध्ये पूर्ण मी तुम्हाला डीप करायला जसं बोलले अगदी तळाशी हा दोरा गेला पाहिजे त्या पद्धतीने दोरा ठेवून घ्यायचा. वाट्यांना पहिलंच आपण एक एक थेंब तूप लावून घेतलेला आहे, दोरा ठेवून घेतला. तर दोन माळा मी बनवणार आहे, त्यासाठी एक मोठ्या साईडच्या पूर्ण वाट्या होत्या त्याच्यामध्ये एक दोरा टाकून घेतला आणि मधल्यामध्ये एक दोरा टाकलेला आहे, डबलच करून घ्यायचा आहे. आता जेवढं मला पांढऱ्या वाट्या हव्या आहेत तेवढ्या मी साईडच्या सगळ्या भरून घेतल्या.
राहिलेला जो पाक होता बघा, त्याच्यामध्ये मी काय केलंय तर इथे येल्लो कलर टाकलेला आहे. तुमच्याकडे ऑरेंज असेल ऑरेंज टाका, पिंक असेल पिंक टाका, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही याच्यामध्ये कलर ॲड करू शकता. आणि नंतर बघू शकता अजून थोडासा पाक शिल्लक होता, तर मी काय केलं, जेव्हा व्हाईट आपण साईडनं केलेलं होतं त्याच्यावरतीच थोडा थोडा कलर टाकला, ते सुद्धा छान बघा मस्त झालेलं आहे. आणि हे आपल्याला एक तासाभरासाठी किंवा अर्ध्या तासासाठी आहे त्या वरत्याच रूम टेम्परेचरलाच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही, रूम टेम्परेचरला लगेच हे सुकतात पूर्णपणे, कारण पाक एवढा छान तयार झालेला असतो त्याच्यामुळे सुकल्या जातात. आता मी तुम्हाला अजून एक वेळा बो सुरुवातीला एक बोलले की जेव्हा आपण आपला पाक चुकतो त्यावेळी काय करायचं, म्हणजे पाक आलेला आपल्याला माहीत पडत नाही किंवा बऱ्यापैकी हे सेट होत नाहीत बत्ताशे, त्यावेळी काय करायचं, तर पहिली माळ आपण काढून घेतली, बघितलं तुम्ही एक तासानंतर छान सेट झालेल्या. आता पहिली माळ काढून घेतली, ही दुसरीसुद्धा बघू शकता मस्त अगदी चमच्याच्या मागच्या टोकाने थोडंसं प्रेस केलं आतल्या साईडला की लगेच हे सगळे छान निघतात, कुठेही तुटत फुटत नाहीत आणि मस्त अगदी खुसखुशीत तयार झालेत. जसं की तूप घातल्यावर पदार्थ कोणताही खुसखुशीत तयार होतो, तसा त्या पद्धतीने हे बत्ताशे तयार झाले. आता जर ना मी तुम्हाला एक सांगितलं की जेव्हा पण आपला पाक चुकतो म्हणजे या गाठी सेट होत नाहीत, हे बत्ताशे सेट होत नाहीत, अशा वेळी काय करायचं, तर जो आपला आप्पेपात्र आहे ते आप्पेपात्र उचलायचं आणि तसंच आपल्याला हे कुठे न्यायचं आहे, गॅसवरती न्यायचं आहे. गॅसवरती ठेवायचं आणि नंतर खालून गॅस चालू करायचा, मीडियम फ्लेमवरती आपल्याला एखाद मिनिट फक्त गरम करून घ्यायचं आहे. उकळी यायच्या पहिलं आपल्याला हे आप्पेपात्र साईडला करून घ्यायचं आहे, कारण उकळी आली ना मग आपले हे जे बत्ताशे बनणारे असतात तर ते त्याचं कॅरमल होऊन जाईल, हे मात्र लक्षात असू दे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर हे पटकन आपल्याला उकळी यायच्या पहिलं बाजूला करायचं आहे. असं तुम्ही एक दोन वेळा केलात ना, जेव्हा पण असं वाटलं की आपले बत्ताशे पटकन सेट होत नाही आहेत, या माळा सेट होत नाही आहेत, त्यावेळी असं तुम्ही करू शकता. नक्कीच ही ट्रिक कामाला येते. मी ह्याच्या पहिलंसुद्धा करून बघितलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला ही ट्रिक सांगते. आणि परफेक्ट पाक झाला ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे, जसं आपण बुंदीचे लाडू बनवण्यासाठी वगैरे बनवतो त्या पद्धतीनं झाला तर काहीच गरज नाही तुम्हाला पाक चुकण्याची वगैरे टेन्शन घेण्याची. अगदी सहज हे बत्ताशे तयार होतात. आता तुम्हाला असं वाटलं की या बत्ताशांवरती थोडंसं असं तेलकटपणा जाणवतोय, तर अशा वेळी तुम्ही असं करू शकता की आपल्याकडे टिश्यू पेपर असतो, तर टिश्यू पेपरनं थोडंसं साफ करून घ्यायचं, पुसून घ्यायचं, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं काही तूप असेल ना तर ते पूर्णपणे निघून जातं, त्या टिश्यूला लागतं. आणि आपला जो कपडा आहे तर माळ लावल्यानंतर साडी असेल, कपडा असेल तर तो अजिबात खराब होत नाही किंवा तेलकटसुद्धा त्याला लागत नाही.
नक्की या पद्धतीनं या गुढीपाडव्याला आपल्या घरच्या घरीच या माळा बनवून बघा. दोन पद्धतीच्या दोन कलरच्या इथे माळा आपल्या बनवून तयार आहेत. नक्की या साखरेच्या माळांचा नैवेद्य गुढीपाडव्याला दाखवा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.